margashirsha mahina Hindu पंचांगाप्रमाणे आपले मराठी महिने चंद्राचं पृथ्वीभोवती होत असलेलं भ्रमण लक्षात घेऊन त्याप्रमाणे ठरविले जातात. अशा चंद्राच्या भ्रमणामध्ये जेव्हा एकूण 27 नक्षत्रांपैकी मृगशीर्ष हे नक्षत्र चंद्राच्या सान्निध्यात येते तेव्हा जो मराठी महिना सुरू होतो त्याला मार्गशीर्ष महिना असे म्हणतात. मार्गशीर्ष महिना हा मराठी वर्षातला 9वा महिना आहे. तो साधारण नोव्हेंबर डिसेंबर अशा दोन्ही महिन्यांत मिळू शकतो. मार्गशीर्ष महिन्याला अग्रहायण मास असेही म्हणतात. या काळामध्ये पाऊस पूर्णपणे थांबलेला असतो. हवामान अतिशय आल्हाददायक आणि स्वच्छ सुंदर हवा उजेड असलेले, त्यामुळे सुखकर असते. त्यामुळे पूर्ण वर्षातल्या 12 महिन्यांपैकी मार्गशीर्ष महिना हा अतिशय उत्तम महिना आहे असे म्हटले जाते. यावेळी धनधान्याची सुबत्ता असते. भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितलेल्या भगवद्गीतेमधील विभूती योग नावाच्या 10व्या अध्यायात साऱ्या विश्वातील श्रेष्ठ गोष्टी कशा माझ्यातच आहेत हे सांगताना मार्गशीर्ष महिन्याला सर्वोत्तम मास असे म्हणून गौरविले आहे. सामवेदातील गायन करण्यासाठी उच्च असलेली श्रुती म्हणजेच बृहत मास छंदामध्ये गायत्री छंद सर्व महिन्यांमध्ये मार्गशीर्ष महिना आणि सर्व ऋतूंमध्ये वसंत ऋतू जसा श्रेष्ठ आहे असे सांगताना मार्गशीर्ष महिन्याचं पूर्ण वर्षातलं उच्च स्थान कसे आहे ते भगवद्गीतेत वर्णिले आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये सूर्य जेव्हा धनु राशीत प्रवेश करतो त्या दिवसापासून पौष महिन्यातल्या मकर संक्रांतीच्या आधीचा दिवस म्हणजे भोगी या दिवसापर्यंतच्या काळाला धनुर्मास, खरमास, धुंदुरमास असे म्हणतात. हा कालखंड दक्षिणायनात हेमंत ऋतूमध्ये असतो. त्यावेळी हवेत खूप गारठा असतो. दिवस लहान व रात्री मोठ्या असतात. त्यामुळे रात्रीचे जेवण लवकर झाल्यामुळे मनुष्याला सकाळी लवकर भूक लागते. आरोग्याच्या दृष्टीने भूक लागल्यावर लगेच खाणे इष्ट असते. या काळात धुंदूर मासाचे व्रत केले जाते. आरोग्यशास्त्र आणि धर्मशास्त्र यांचा सुंदर मेळ धुंदूर मासात दिसतो. या व्रतामध्ये सूर्योदय झाला की ताजा स्वयंपाक करून सूर्योदयानंतर उन्हं चढायच्या आत जेवण केले जाते. या जेवणामध्ये मुगाच्या डाळीची खिचडी, वांग्याची भाजी, पावट्याची उसळ, वांग्याचे भरीत, गुळाची पोळी, बाजरीची भाकरी, लोणी असे विविध पदार्थ खाल्ले जातात. मुगाच्या डाळीची खिचडी सोडली तर बाकीचे सगळे पदार्थ पचायला जड आणि उष्ण असतात. त्यामुळे जसे ऊन वाढत जाईल तसे हे पदार्थ पचायला जड जातात. म्हणून या आहाराला व्रताचे स्वरूप दिले गेले असावे. जोपर्यंत हवेत सूर्योदयापर्यंतचा गारठा असतो तोपर्यंत हे व्रत करावे. कार्तिक शुद्ध त्रयोदशीला आवळी भोजन करायला सांगितले आहे. त्याचा हेतू हाच आहे की आयुर्वेदाच्या दृष्टीने आवळ्याला खूप महत्त्व आहे आणि त्यामुळे आवळ्याला अमृत असे म्हटले आहे. आवळ्याच्या झाडाखाली बसून जेवणाचे महत्त्व त्यामुळेच वर्णिले आहे. हा महिना भगवान विष्णूंना अर्पण करण्यात आला आहे असा पुराणात उल्लेख आढळतो. यासह मार्गशीर्ष महिना हा व्रत वैकल्यांचा महिना मानला जातो. या काळात मोठ्या भक्तिभावाने व्रत वैकल्ये केली जातात. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, मासाना मार्गशीर्षोहम, अर्थात मार्गशीर्ष हा महिना माझेच स्वरूप आहे. स्कंद पुराणात देखील या महिन्याचा महिमा आहे. भगवान श्री विष्णूला प्रसन्न करण्यासाठी, उपासना करण्यासाठी हा अत्यंत अनुकूल महिना मानला जातो. या महिन्यात भगवान विष्णूंची मनोभावे पूजा केल्याने अगणित पुण्यप्राप्ती होते. यासह या महिन्यात रामरक्षा स्तोत्र, विष्णू सहस्रनामावली, भागवत ग्रंथ, भगवद्गीतेचे पारायण करावे. मार्गशीर्षातील गंगा स्नानाचे पुण्य हे 10 लाख ग्रहण स्नानाएवढे मानले जाते. सृष्टीची उत्पत्ती ही शीर्ष मार्गाने होते, म्हणजेच अर्भक हे खाली डोके आणि वर पाय या अवस्थेत जन्मास येते. आध्यात्मिकदृष्ट्या विचार केल्यास याच अवस्थेत जगत असते. गुरुचा अनुग्रह मिळाल्यानंतर हे शीर्ष ऊर्ध्व होते. शीर्ष भागास मार्ग प्राप्त होतो. मार्गशीर्ष महिन्यात देवी लक्ष्मीच्या प्रसन्नतेसाठी गुरुवारचे व्रत अन उपवास केले जातात. त्याखेरीज श्री विष्णूंची आराधना व केशरी 28 गुरुवारांचे व्रत देखील करतात. यात श्री विष्णूची व श्री महालक्ष्मीची शास्त्रोक्त पूजा, श्री सुक्ताचे पठण, विष्णू सहस्रनामावली उपवास करावे.
देवदिवाळी व्रत. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेला हे व्रत करावे. या दिवशी आपल्या कुलस्वामिनीला पंचपक्वान्नांचा नैवेद्य दाखवावा. भोपळ्याचे गोड घारगे बनवून त्याचा देखील नैवेद्य अर्पण करावा. श्री गुरुचरित्र सप्ताह पारायण. मार्गशीर्ष शुद्ध सप्तमी ते मार्गशीर्ष शुद्ध चतुर्दशी या सप्ताहात गुरुचरित्राचे पारायणाला विशेष महत्त्व आहे. या सप्ताहाला श्री गुरुचरित्र सप्ताह असेही म्हणतात. यानंतर पुढील दिवशी म्हणजेच मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त जयंती साजरी केली जाते. आपल्या यथाशक्तीनुसार गुरुचरित्राचे पारायण अवश्य करावे. आरोग्य सप्तमी व्रत. एकदा तरी हे व्रत अवश्य करावे. मार्गशीर्ष सप्तमीला या व्रताचा आरंभ करावा. प्रत्येक महिन्याच्या शुद्ध सप्तमीस सूर्यपूजा तसेच उपवास करावा. या व्रतामुळे आरोग्य व समृद्धीची प्राप्ती होते. लवणदान. मार्गशीर्ष पौर्णिमेस मृगशीर्ष नक्षत्राच्या दिवशी चंद्रोदयाच्या समयी ब्राह्मणास लवण म्हणजे मीठ दान दिल्यास सौभाग्य आणि सौंदर्याची प्राप्ती होते. महेश्वराष्टमी व्रत. या व्रतामध्ये मार्गशीर्ष शुद्ध अष्टमीला कमळावर ठेवलेल्या शिवाच्या मूर्तीला किंवा शिवलिंगाला तूप, दूध यांनी स्नान घालून त्यांची मनोभावे पूजा करावी. या व्रताने अश्वमेघ यज्ञ केल्याएवढे पुण्य मिळते, तसेच मृत्यूपश्चात शिवलोकाची प्राप्ती होते. शिवचतुर्दशी माहेश्वरी व्रत. या व्रताचे महात्म्य नारद पुराणात सांगितले आहे. यात मार्गशीर्ष शुद्ध चतुर्दशीपासून एक वेळ जेवण घेऊन उमा महेशाचे पूजन करावे. 1 ते 12 वर्षे हे व्रत केले जाते. प्रत्येक महिन्यात एक पंचगव्य म्हणजेच दूध, दही, ताक, तूप, गोमूत्र यातील एक वस्तू भक्षण करून उपवास सोडावा. या व्रतात झोपण्याची साधने दान करावी. उदाहरणार्थ पलंग, चादर, उशी इत्यादी. या व्रतामुळे सहस्र अश्वमेघ व्रतामुळे सहस्र अश्वमेघ यज्ञ केल्याचे पुण्य प्राप्त होते. धन्यव्रत. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेला उपवास करून रात्री अग्निपूजा केली जाते. यात विष्णू सहस्रनाम होम हवन केले जाते. या व्रताच्या उद्यापनावेळी लाल वस्त्र तसेच लाल फुले घेऊन विष्णू पूजन करून दान करावे. या व्रतामुळे सुख समृद्धी प्राप्त होते. नामद्वादशी मार्गशीर्ष व्रत.
शुद्ध द्वादशीस नामद्वादशी म्हणतात. या दिवशी विष्णूची पूजा करून दानधर्म करावे. या व्रतात वस्त्र, चप्पल दान करावी. कामिका व्रतमार्गशीर्ष कृष्ण द्वितीया या दिवशी उपवास करून ब्राह्मणाला आपल्या यथाशक्तीप्रमाणे श्री विष्णूची धातूची मूर्ती दान करावी. असे केल्याने धनसमृद्धी प्राप्त होते. वैतरणी व्रत. मार्गशीर्ष एकादशीस हे व्रत सुरू करतात. या व्रताची देवता गाय आहे. संकल्पपूर्वक गायीची पूजा करावी. गाय शक्यतो कपिला काळी असावी. तिला स्नान घालून गंध फुले वाहून चारा गवत द्यावे. हे व्रत 5 वर्षे करावे. या व्रताचे उद्यापन करताना संसारोपयोगी वस्तू गरजूंना दान द्याव्या. हे व्रत केल्याने पापाचा नाश होतो. गोदान धर्मव्रत. मार्गशीर्ष शुद्ध दशमीला हे व्रत करतात. या दिवशी उपवास करून होम हवन करावे. गाय दान केल्याने मनुष्याला दीर्घायुष्य व कीर्ती प्राप्त होते. प्रावरण षष्ठी व्रत. मार्गशीर्ष शुद्ध षष्ठीला हे व्रत करावे. या व्रतात दान करणाऱ्याला विशेष महत्त्व आहे. देवाला म्हणजेच एखाद्या मंदिरात तसेच गरजवंतांना थंडीच्या निवारणासाठी लोकरीच्या वस्त्राचे दान करावे. त्रिपुरी पौर्णिमेला जशी त्रिपुरासुराचा वध झाल्यामुळे देवदिवाळी साजरी केली जाते, त्याप्रमाणे मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेला पण देवदिवाळी साजरी केली जाते. देवीच्या नवरात्रामध्ये ज्याप्रमाणे मातीचा घट स्थापन केला जातो, त्याप्रमाणे खंडोबाच्या नवरात्राच्या पहिल्या दिवशी म्हणजेच प्रतिपदेला कलश स्थापन केला जातो. ताम्हणामध्ये तांदूळ किंवा धान्य ठेवून त्यावर तांब्या अथवा पंचपात्र मांडले जाते. श्रीफळ कलशाची विधिवत पूजा केली जाते. त्याला बाहेरील बाजूने फुले पानांनी माळ घातली जाते. अशा रीतीने घटस्थापना झाल्यावर 5 अथवा 7 पानांची माळ सोडतात. अखंड तेलाचा नंदादीप देवाजवळ 6ही दिवस तेवत राहील असे पाहतात आणि देवाला गोडाचा नैवेद्य दाखवून आरती केली जाते. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा या दिवसापासून चंपाषष्ठीपर्यंत खंडोबाचा उत्सव साजरा केला जातो. याला मार्तंड भैरव षडरात्रोत्सव किंवा खंडोबाचे नवरात्र असे म्हणतात. प्रतिपदेपासून उत्सव काळामध्ये षष्ठीपर्यंत रोज मल्हारी महात्म्य, मार्तंड विजय ग्रंथ यांचे पारायण करावे. या उत्सवातला दुसरा महत्त्वाचा दिवस म्हणजे मार्गशीर्ष शुद्ध पंचमी. मार्तंड भैरव हे शंकराचाच अवतार असल्यामुळे या उत्सवात नागदेवतेचे पण महत्त्व सांगितले आहे. पंचमीच्या दिवशी नागराजांची चंदनी गंधाने प्रतिमा काढून त्याच्या पुढे नागदिवे तयार करून ओवाळले जाते आणि त्याचा नैवेद्य दाखविला जातो. चंपाषष्ठीच्या दिवशी दिवटी प्रज्वलित करून देवांना ओवाळले जाते. पूर्णावरणाचा आणि वांग्याचे भरीत रोडगा आणि कांदापात या खंडोबाच्या आवडत्या गोष्टींचा नैवेद्य दाखविला जातो. घोडा, कुत्रा आणि गाय या खंडोबाच्या परिवारातील प्राण्यांना पण नैवेद्य दिला जातो. घरातल्या पै पाहुण्यांसह तळी भंडारा करून त्यातलं खोबरं आणि भंडारा मार्तंड भैरवावर उधळून हा उत्सव साजरा केला जातो. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून षष्ठीपर्यंत खंडोबाचं आणि ऋषीमुनी आणि समस्त मानवजातीला त्रास देणाऱ्या मणी आणि मल्ल या दोन असुरांचं युद्ध 6 दिवस चालू होते आणि या युद्धामध्ये खंडोबाने मणी आणि मल्हांचा संहार केला. म्हणून असे म्हणतात की स्वर्गातल्या देवांना खूप आनंद झाल्यामुळे त्यांनी मल्हारी मार्तंड म्हणजेच खंडेरायावर चंपक म्हणजेच चाफ्याच्या फुलांची वृष्टी केली. त्यामुळे या षष्ठीला चंपाषष्ठी असे म्हणतात आणि या उत्सवात देवदिवाळी साजरी केली जाते. या देवदिवाळीला भाजणीचे वडे आणि रव्याच्या सांज्याचा गोड घारग्यांचा नैवेद्य दाखविला जातो. ब्रह्मांड पुराणात सुद्धा चंपाषष्ठीच्या दिवशी रविवारी शततारका नक्षत्र असताना मल्हारी मार्तंड प्रकट झाल्याचा उल्लेख आहे. त्यावेळी देवांनी त्यांची पूजा करून त्यांच्यावर चंपक पुष्पांची वृष्टी केली. मार्गशीर्ष महिन्याला असा उल्लेख आहे. मार्गशीर्ष महिन्यातल्या प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मी व्रत केले जाते. आपल्या घरातल्या सर्वांचं आरोग्य नीट राहावं यासाठी आणि घरामध्ये धनधान्य आणि सुबत्ता राहावी यासाठी हे व्रत केले जाते. या व्रतासाठी मोठी तयारी किंवा ब्राह्मणही बोलवायची जरुरी नसते. जे लोक हे व्रत करणार असतील त्यांनी प्रत्येक गुरुवारी उपवास करावयाचा असतो. ज्या ठिकाणी पूजा मांडायची असेल त्या ठिकाणी रांगोळी काढावयाची असते. त्यावर चौरंग ठेवून एक तामण ठेवून त्या तामणात अक्षता ठेवून त्यावर एक कलश ठेवून त्या कलशामध्ये पाणी, दुर्वा, द्रव्य टाकून त्याच्यावर विड्यांची पाने गोलाकार ठेवून त्यावर श्रीफळ ठेवलं जातं. कलशाला आणि नारळाला हळदी कुंकू लावून पूजा केली जाते. काही ठिकाणी श्रीफळावर मंगळसूत्र घालून वर देवीचा मुखवटाही ठेवला जातो. लक्ष्मी मातेची विधिवत पूजा करून तिला फुलांची वेणी आणि सौभाग्याचं वाण दिले जाते आणि या व्रताचा महिमा सांगणारी जी पोथी आहे तिचे वाचन केले जाते. गोड शिऱ्याचा नैवेद्य दाखविला जातो आणि रात्री हा उपवास सोडला जातो. या व्रताच्या शेवटच्या गुरुवारी 5 सुवासिनी आणि 5 कुमारिकांना घरी बोलवून त्यांना भेटवस्तू देऊन महालक्ष्मी व्रताची महती सांगणारे एक पुस्तक भेट देऊन त्यांचा मान सन्मान आणि आदर सत्कार केला जातो आणि त्यांना देवीचा प्रसाद दिला जातो. श्री महालक्ष्मीची अनेक नावे आणि अनेक रूपे आहेत. पार्वती, सिंधुकन्या, महालक्ष्मी, लक्ष्मी, राजलक्ष्मी, गृहलक्ष्मी, सावित्री, राधिका, रासेश्वरी, चंद्रा, गिरिजा, पद्मा, मालती, सुशीला अशा विविध नावांनी श्री महालक्ष्मी ओळखली जाते. हे महालक्ष्मीचे व्रत केले की करणाऱ्याचे मनोरथ पूर्ण होतात. मार्गशीर्ष शुद्ध एकादशीला मोक्षदा एकादशी असे म्हणतात. या एकादशीचे व्रत केल्यावर मनुष्य प्राणाला मोक्ष मिळतो असे म्हणतात. कुरुक्षेत्रावर जेव्हा कौरव पांडवांचे युद्ध सुरू होणार होते तेव्हा आपल्या नातलगांना, गुरुजनांना, भावंडांना मारून मला आमचा विजय मिळवायचा नाही तरी मी त्यांच्याशी कसे लढू अशा संभ्रमात असलेल्या धनुर्धारी अर्जुनाला भगवान श्रीकृष्णांनी कर्माविषयी आणि धर्माविषयी दिलेले ज्ञान म्हणजेच भगवद्गीता. त्यामुळे या एकादशीच्या दिवशी गीता जयंती पण साजरी केली जाते, कारण याच दिवशी भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला गीता सांगून उपदेश केला होता. एखाद्या ग्रंथाचा जन्मदिवस साजरा करणे ही गोष्ट अखिल विश्वात गीतेचे वैशिष्ट्य आणि महात्म्यच सांगून जाते. समग्र महाभारताचे सारच महर्षी व्यासांनी भगवद्गीतेत सांगितले आहे. प्राचीन काळी गीतेला उपनिषदाचा पण मान दिला गेला आहे. भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला गीता सांगण्याच्या निमित्ताने समस्त मानवजातीला जीवन कसे जगावे याची शिकवणच दिली आहे. गीता जयंतीच्या दिवशी भगवद्गीता ग्रंथाची पूजा केली जाते आणि त्याचे वाचन केले जाते. भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला पाजलेल्या गीतामृताचं वर्णन संस्कृत श्लोकात केले आहे. तो श्लोक असा: सर्वोपनिषदो गावो दोग्धा गोपालनंदनः पार्थो वत्सा सुधीर भोक्ता दुग्धम गीतामृतम महत्. श्लोकाचा अर्थ, ज्याप्रमाणे एखादा गवळी आपल्या गोठ्यातल्या गायीचे दूध काढून तिच्याच वासराला प्यायला देतो, त्याप्रमाणे भगवान श्रीकृष्णांनी सर्व उपनिषदांमधील जीवनविषयक तत्त्वज्ञान एकत्र करून गोंधळलेल्या अर्जुनाला हे गीतारूपी बोधामृत पाजून त्याला धर्मयुद्धासाठी तयार केले. मार्गशीर्ष शुद्ध पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्तगुरूंचा जन्म झाला, म्हणून त्या दिवशी दत्त जयंती साजरी केली जाते. दत्त जयंतीच्या आधी दत्तात्रेयांचे भक्तगण 7 दिवस गुरुचरित्राचे वाचन करतात. त्याला गुरुचरित्राचा पारायण सप्ताह असे म्हणतात. ठिकठिकाणच्या दत्त मंदिरामध्ये दत्त जयंतीच्या दिवशी भजन, कीर्तन आदी कार्यक्रम आयोजित केले जातात. या दिवशी दत्तगुरूंची पूजा धूप दीप लावून आरती करून सुंठवडा प्रसाद म्हणून दिला जातो. महाराष्ट्रात औदुंबर, नरसोबाची वाडी, गाणगापूर इत्यादी दत्तक्षेत्रात दत्त जयंतीचा उत्सव मोठ्या प्रमाणात केला जातो. एकूण मार्गशीर्ष या मराठी महिन्यातील उत्तम हवा, सुरू झालेली लग्नसराई, खंडोबाचे नवरात्र, देवदिवाळी, महालक्ष्मीचे व्रत, गीता जयंतीचा उत्सव आणि श्रेष्ठ अशा श्री दत्तगुरूंचा जन्म सोहळा आणि भोगीच्या दिवसापर्यंत चालणारा धुंदूर मास या सर्वांमुळे हा महिना पूर्ण वर्षातला एकमेवाद्वितीय आहे असे म्हटल्यावाचून राहवत नाही. प्रगतीसाठी उपाय. आगामी काळात तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळावे असे वाटत असेल तर मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी चंद्रोदयाच्या वेळी कच्च्या दुधात साखर आणि तांदूळ टाकून चंद्रदेवाला अर्पण करा. यासोबत या मंत्राचा जप करा. ओम ऐं क्लीं सोमया नमः. लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मी पिंपळाच्या झाडावर वास करते, म्हणूनच या दिवशी पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करा. तूप साखरेचा नैवेद्य दाखवा. त्यानंतर तुपाचा दिवा लावा आणि तुमची इच्छा सांगा. झाडाला 11 वेळा प्रदक्षिणा घाला. हा उपाय केल्याने लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो.
आर्थिक चणचण दूर करण्यासाठी अघन पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मीची पूजा विधीपूर्वक करा. यासोबत मातेला 11 पिवळे पैसे अर्पण करा. यासोबत श्री सुक्त स्तोत्राचे पठण करा. यानंतर हे पैसे लाल रंगाच्या कपड्यात बांधून तिजोरीत ठेवा. यामुळे तुम्हाला वर्षभर आर्थिक तंगीचा सामना करावा लागणार नाही. सुखी वैवाहिक जीवनासाठी पती पत्नीमध्ये कोणत्या ना कोणत्या कारणावरून मतभेद होत असल्यास दोघांनीही पौर्णिमेला चंद्रदेवाला दूध अर्पण करावे. यासोबतच ओम श्रम श्रीम श्रम सहा चंद्रमसे नमहा या मंत्राचा जप करावा. असे केल्याने वैवाहिक जीवनात आनंद येईल. या गोष्टी दान करा. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मीची कृपा प्राप्त करण्यासाठी तांदूळ, फळे, खीर, फुले, नारळ, कपडे इत्यादी दान करा. असे केल्याने कुंडलीतील चंद्राची स्थितीही मजबूत होते. श्री कृष्णार्पणमस्तू.